मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवजन्मोत्सव समिती सातपूरतर्फे अशोकनगरच्या जाणता राजा मैदानावर रेणुका मातेच्या मंदिराची प्रतिकृती साकार करण्यात आली आहे. नवरात्रोत्सव निमित्ताने दरवर्षी शिवजन्मोत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांचे निधन झाल्यामुळे यावर्षी समितीतर्फे दांडियाचा कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे. मात्र दररोज रेणुका मातेची पूजा, आरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम यथासांग संपन्न होत आहेत. भाजपचे पदाधिकारी श्री अनिल भालेराव, माजी नगरसेविका डॉक्टर सौ वर्षा भालेराव, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आणि खानदेश मराठा मंडळाचे सदस्य भरत शिरसाट, सौ शिरसाट, राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्री बाळासाहेब भोजने आणि सौ भोजने, तसेच संदीप भोजने आणि सौ श्रद्धा भोजने, अशोक रौंदळ, सौ रौंदळ, शिवसेनेचे पदाधिकारी संजय नाना गायकवाड आणि सौ गायकवाड यांच्या हस्ते आरती करण्यात आली. जाणता राजा मैदानावर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य आवर्जून उपस्थित राहतात. शिवजन्मोत्सव समितीतर्फे अत्यंत भक्तिभावाने साडेतीन पीठापैकी एक असलेल्या श्री रेणुका मातेच्या या मंदिरामध्ये यथासांग पूजा होत आहे. न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.